विधानसभेसाठी शरद पवारांचा पहिला उमेदवार जाहीर. पंचवीस वर्षाच्या या युवकाला साथ देण्याची मतदारांना साध. सत्ताधाऱ्यांकडून दुष्काळी भागात परिवर्तन घडवण्याचं काम करणाऱ्या कारखान्यांना मदत केली जात नाही, पण सक्षम कारखान्यांना मदत दिली जाते अशी टीका शरद पवार यांनी केली. लोकसभेच्या निकालानंतर आता शरद पवारांनी विधानसभेची जोरदार तयारी सुरू केल्याचं चित्र आपल्याला दिसते आहे. त्यातूनच त्यांनी आता महाराष्ट्रातून पहिला उमेदवार जाहीर केलेला आहे. स्वर्गीय आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना आगामी काळात साथ देण्याचं आवाहन त्यांनी तासगाव कवठे महाकाळकरांना केलेलं आहे. शरद पवार हे sangliच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांनी तासगावमध्ये आर आर पाटील यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. आमदार सुमनताई यांच्या यशानंतर आता रोहित पाटील यांच्या पाठीशी राहा, येणाऱ्या काळात तुम्ही रोहितला ताकद द्या, आम्ही सर्व प्रश्न सोडवू असं वक्तव्य ज्येष्ठ नेते पवार साहेबांनी केलेलं आहे. रोहित पाटील यांनी नुकताच पंचवीसावा वाढदिवस साजरा केला. आता तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. त्यानंतर आता शरद पवार साहेबांनी उमेदवारीचे स्पष्ट संकेत आपल्याला दिसताना पाहायला मिळते आहे. तासगावमधून सुमनताई पाटील या सध्या आमदार असून त्याआधी स्वर्गीय आर आर पाटील हे या मतदारसंघाचे नेतृत्व करायचे. धन्यवाद. मी प्रलय. वेगवेगळ्या माहितीसाठी पाहत रहा Khabarkatta-लईभारी.